अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला गरमागरम झणझणीत वडापाव व खोबऱ्याची चटणी. नमस्कार सगळ्यांनो, शुभ सकाळ. आपणा सर्वांना सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. मी सासू सून अफलातून चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. वडापाव म्हटलं की नाश्त्यासाठी सगळ्यांना हवाहवासा वाटणारा पदार्थ, तर हाच पदार्थ आपण घरगुती पद्धतीने कसा बनवणार आहोत हे पाहणार आहोत. वडापाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. अर्धा किलो बटाटे, हे बटाटे मी कुकरमध्ये उकडून साल काढून घेतलेले आहेत. 2 बारीक चिरलेले कांदे, 7 ते 8 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, थोडा कढीपत्ता, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद, 2 चमचे मीठ आणि अर्धा बाऊल बेसन पीठ. तर चला आता आपण कृतीकडे वळूया. वडे तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्याला कढीपत्त्याची फोडणी देऊन त्यामध्ये कांदा टाकून कांदा परतवून घेणार आहे. कांद्याला तांबूस रंग येईपर्यंत मी चांगला परतून घेणार आहे. तर आता आपला कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण मिरची, कोथिंबीर आणि जिरे मिक्सरमध्ये एकत्र वाटून घेऊया. आता मी बटाटा बारीक करून घेणार आहे. आता मी परतलेल्या कांद्यामध्ये मीठ, हळद व मिक्सरमध्ये वाटलेली मिरची, कोथिंबीर व जिरे व बारीक केलेला बटाटा टाकून परतून घेणार आहे. तर अशा प्रकारे तयार झाली आहे आपली बटाटे वड्यासाठी लागणारी भाजी. बटाट्याची भाजी तयार झाल्यानंतर अर्धा बाऊल बेसन पिठामध्ये थोडीशी हळद व पाणी टाकून त्याचे मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर आता आपण वडे तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. तेल गरम झाल्यानंतर मी बटाट्याच्या भाजीचे छोटे छोटे गोळे करून बेसन पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडत आहे.
वडे तयार झाल्यानंतर ते एका चाळणीमध्ये मी काढून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेणार आहे. आता आपण वडापाव सोबत लागणारी खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरे व 1 चमचा मीठ टाकून मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपला गरमागरम झणझणीत वडापाव व खोबऱ्याची चटणी. तर सख्यानो, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.